नमस्कार लाडक्या बहिणींनो, एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता बारा जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. आता सर्व लाडक्या बहिणींना आता दहावा हप्त्याचे पैसे खात्यामध्ये जमा होऊ लागलेले आहेत आणि आज पेपरमध्ये छापून आलेलं आहे की आज एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होऊ लागलेला आहे, अशी अजितदादा पवार यांनी आणि एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. आणि ह्यांनी डी बी टीचं बटन दाबून महिलांच्या खात्यामध्ये आणि बारा जिल्ह्यांमध्ये पैसे व जमा होऊ लागलेले आहेत आणि ही लाडकी बहीण योजना बारा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पैसे जमा होणार आहेत असे देवाभाऊंनी मोठी घोषणा केलेली आहे. आणि दोन कोटी ऐंशी लाख रुपयेचा चेक हे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि सर्व लाडक्या बहिणीने पैसे सर्व लाडक्या बहिणींना लवकरात लवकर मिळणार आहेत. आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहेत. पुढील दोन तासात सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत असा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींना आता लगेचच पैसे मिळणार आहेत. अखेर लाडक्या बहिणींची वाट बघायची प्रतीक्षा पूर्ण संपलेली आहे. आज सकाळपासून राज्यातील बारा जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहेत आणि सोडलेली सुद्धा आहेत. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख तुमचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेबांनी आत्ताच तेहतीस लाख महिलांच्या खात्यामध्ये वरती आज पैसे जमा सोडलेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आता ही पत्रकाराबरोबर बोलताना माहिती दिलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुमचे लाडके भाऊ म्हणजेच एकनाथ शिंदे साहेबांवर तुमचा विश्वास असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पंधरा बँका आणि पंधरा बँका सांगितलेल्या आहेत आणि बारा जिल्हे सांगितलेले आहे त्यांची यादी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ती या पंधरा बँका रात्री रात्री स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली होती. आता त तशा प्रकारे सकाळपासून अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डायरेक्ट काही पाचशे रुपये येत आहेत, तर काही महिलांच्या खात्यावर एकवीसशे रुपये येत आहेत आणि काही महिलांच्या खात्यावर पंधराशे रुपये येत आहेत आणि काही महिलांच्या खात्यावर तरी काही लाडक्या बहिणींना अक्षय तिथीचा बोनस आणि एकवीसशे रुपये दहावा हप्ता टोटल मिळून चार हजार दोनशे रुपयेचा लाभ मिळत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आज कोणकोणत्या पंधरा बँकामध्ये सोडले आहेत आणि बारा जिल्ह्यांमध्ये पैसे सोडले आहेत यांची यादी मी सांगणार आहे. तर आज राज्यातील आज राज्यातील सरकारने माध्यमातून सा सांगितलेले आहे की परंतु एक यामध्ये प्रॉब्लेम झालेला आहे. अनेक लाडक्या बहिणींना सकाळपासून एप्रिलचा हप्ता जमा होत नाही. त्या लाडक्या बहिणींना त्यांना वाटत आहे की आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद केलेला आहे. तुम्हाला न्यूजमध्ये ऐकलाच असेल, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेताना सरकारने घरामध्ये लाडक्या बहिणींना फक्त पाचशे रुपयाचाच लाभ मिळणार अशी घोषणा केली होती. सकाळपासून दिलासा दिला होता. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता फोन नंबरसुद्धा आलेले आहेत की आम्हाला फक्त पंधराशे रुपये असे का आले, एकवीसशे रुपये का आले नाहीत? अशा लाडक्या बहिणींना सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण मिळणार आहे. आपण लास्ट सर्व माहिती सांगणार आहे. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले बघा, पोस्टामध्ये ज्या लाडक्या बहिणींचे खाते आहे त्या लाडक्या बहिणींना लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतात. तुम्ही जर पोस्टामध्ये खाते खोलले असेल तर तुम्हाला पण लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. आणि सर्व लाडक्या बहिणींना लवकरात लवकर एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता आणि अक्षय तृतीयेचा बोनस लवकरात लवकर मिळणार आहे. आणि आपण या व्हिडिओमध्ये बारा बँकांची आणि पंधरा जिल्ह्यांचे नावे सांगणार आहे. त्या जिल्ह्यांमध्ये सर्व लाडक्या बहिणींना लवकरात लवकर त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. कोणत्या बँका आहेत आणि कोणते जिल्हे आहेत त्या सर्व लाडक्या बहिणींना आता लवकरात लवकर सांगणार होणार आहे.
आहे.
सकाळपासून दिलासा म्हणजे सर्व लाडक्या बहिणींना सकाळपासून लाडकी बहीण योजनेचा पैसे जमा होऊ लागलेला आहे. काही महिलांना पाचशे रुपये जमा होऊ लागलेला आहे, काही महिलांना एकवीसशे रुपये. आता लाडक्या बहिणींना सर्व सविस्तर माहिती सांगणार आहे. आज आज या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. पुढील एक मिनिटात एक तासाच्या आधी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पैसे जमा होणार आहे. आजपासून सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयेचा लाभ मिळणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे फक्त दोन मिनिटं व्हिडिओ बघा. तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये पैसे सोडले आहेत की आपल्या राज्यामध्ये शंभर ते दोनशे बँका आहेत, परंतु फक्त याच्यामध्ये बँकेला फक्त बारा बँकेला लाडकी बहीण योजनेच्यासाठी प्राधान्य दिलेलं आहे. याच कारणामुळे स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेले आहे की मागचा जो नववा हप्ता होता तर तो अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये घोटाळा झाला आहे. बारा बँकामध्ये आणि पंधरा जिल्ह्यांमध्ये सर्व लाडक्या बहिणींना वाटप करण्यात कार्यक्रम सुरू केलेला आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरात लवकर एकवीसशे रुपये आणि अक्षय तृतीयेचा बोनस म्हणून चार हजार दोनशे रुपयेचा लाभ मिळणार आहे. आणि दोन्ही बँकांची लिस्ट सांगणार आहे, म्हणजेच खाजगी आणि सरकारी. खाजगी बँका सरकारी बँकाची तुम्हाला सर्व नावे सांगणार आहे आणि खाजगी बँकांची तुम्हाला यादी देणार आहे. लिस्ट सर्व बघा. आणि आता पहिल्या बँकेचे नाव आपण सांगणार आहे.
चला तर बघूया सर्व बँकांची नावे. पहिल्या बँकेचे नाव आहे ॲक्सिस बँक, दुसऱ्या बँकेचं नाव आहे सिटी युनियन बँक, तिसऱ्या बँकेचे नाव आहे धनलक्ष्मी बँक, चौथ्या बँकेचे नाव आहे I C I C bank, पाचव्या बँकेचे नाव आहे I D B I bank, सहाव्या बँकेचे नाव आहे I D F C bank post bank आणि सातव्या बँकेचं नाव आहे इन्शुरन्स बँक, आठव्या बँकेचं नाव आहे कर्नाटक बँक, नवव्या बँकेचं नाव आहे कोटक महिंद्रा बँक आणि दहाव्या बँकेचं नाव आहे फेडरल बँक आणि अकराव्या बँकेचं नाव आहे H D F C bank, Yes bank. या सर्व खाजगी बँका, सरकारी बँकामध्ये सर्व पैसे मिळण्यास आहे. आणि आता सर्व लाडक्या बहिणींना आता लवकरात लवकर एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींनो, या सर्व बँकामध्ये खाते असेल तर तुमचा मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक करून घ्या. आणि आपण आता बारा जिल्ह्यांची नावे सांगणार आहोत. चला तर बघूया कोणते आहेत बारा जिल्हे. पहिल्या जिल्ह्याचं नाव आहे अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, लातूर, सोलापूर. या सर्व जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणीचं पैसे जमा होऊ लागलेले आहेत आणि लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.